महाराष्ट्रात मनुस्मृतींना स्थान नाही असं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केल्यानं अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं आनंदोत्सव साजरा करण्यात आला.
डॉक्टर मौलाना आझाद अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था वेलफेअर असोसिएशन या राज्यव्यापी संघटनेच्या वतीनं अल्पसंख्याक संस्थाचालक आणि संपूर्ण प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षकांचं शिबिर घेऊन त्यात मनुस्मृतीच्या मुद्द्यासह एकूण सहा विविध मागण्यांचा ठराव एकमतानं मंजूर केला आणि त्या ठरावाप्रमाणे सर्व मागण्या मान्य करण्याचं निवेदन राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना देण्यात आलं. याविषयी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिष्टमंडळास आश्वासित केलं होतं. यानंतर पुन्हा एकदा रंगभवन इथं अल्पसंख्याक समाजातील बुद्धिवंतांचा एक दिवसीय निर्धार मेळावा घेण्यात आला होता. त्यात अभ्यासक्रमात लावण्यात आलेली मनुस्मृती वगळावी, इयत्ता पहिलीच्या वर्गात प्रवेश देण्यासाठी विद्यार्थ्याला सात वर्ष पूर्ण झाल्यानंतरच प्रवेश दिला जावा, ही अट रद्द करण्यात यावी, असं निवेदन राज्याचे अल्पसंख्याक विकास मंत्री अब्दुल सत्तार यांना एम डी शेख यांच्या नेतृत्वाखाली शिष्टमंडळानं दिलेलं होतं. दरम्यान राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी महाराष्ट्रात मनुस्मृतीला स्थान नाही असं स्पष्ट केलं. या अनुषंगानं सोलापुरात राज्यातील अल्पसंख्याक समाजाच्या वतीनं एकमेकांना पेढे भरवून अजित पवार यांचे संपूर्ण समाजाच्या वतीनं आभार मानण्यात आले.
सोलापुरात दिनांक तीन जून, आठ जून आणि तेवीस जून रोजी डॉक्टर मौलाना आझाद अल्पसंख्याक शैक्षणिक संस्था वेलफेअर असोसिएशनच्या वतीने मेळावे घेऊन शि सर्व सोलापूर शहर आणि जिल्ह्यातील सर्व शिक्षक आणि संस्था चालकांचं मेळावा घेण्यात आला. त्या मेळाव्यामध्ये झालेल्या चर्चेअंती झालेला ठराव मंजूर, त्यावरून राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना दिनांक बारा जून रोजी सकाळी सात वाजता देवगिरी बंगल्यावर मुंबई येथे मी भेटून आपल्या समाजाच्या सर्व व्यथा मांडल्या आणि त्यांच्याकडं मागण्यांचं निवेदन दिलं. त्या मागण्यांच्या निवेदनामध्ये एक नंबर मागणी अशी आहे, येत्या नवीन अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृतीचा शिरकाव त्यामध्ये शासन करत होते, तर त्याला आपण कडाडून विरोध केलेला आहे. ते अजितदादा पवारांना सांगितलं तर अजितदादांनी त्याच दिवशी सा सकाळी सात वाजता मला सांगितलं की ते काय होणार नाही, परंतु अधिकृत दादा आपण केलं पाहिजे असं सांगितल्यामुळं काल संध्याकाळी सात काल संध्याकाळी मुंबई येथे त्यांनी मुख्यमंत्र्यांच्या समक्ष जाहीर केलं की अभ्यासक्रमामध्ये मनुस्मृती येणार नाही. त्यामुळं राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचं सोलापूर शहर, जिल्हा आणि महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण अल्पसंख्याक समाजाच्या वतीने त्यांचा आभार मानतो.